राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. आता पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. डबल हप्ता आता तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता एक हजार पाचशे रुपये, ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता, अशा प्रकारे साधारणतः तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर झाला आहे. एका पाठोपाठ एक राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे निर्णय आता जाहीर झाले असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून पैसे हे जमा केले जाणार आहेत. आता रक्षाबंधनचा देखील सण असल्यामुळे आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठं गिफ्ट देणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि त्याच प्रकारे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला पैशांचा पाऊस पाहायला मिळणार आहे असं म्हटलं तरी आता काही हरकत नाही, कारण की राज्य सरकारने आता महत्त्वाचे निर्णय जाहीर केले असल्यामुळे लाडक्या बहिणींना देखील चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी या ठिकाणी झाली असून आता जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये नऊ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे आणि या यादीमध्ये म्हणजेच की जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं तर आता सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. जर तुम्हाला तुम्हाला देखील वाटत असेल की सर्वात आधी आमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता, त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा व्हावा, तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी करावे लागणार आहेत, लक्षपूर्वक पाहत चला. जर हे दोन महत्त्वाचे कामे तुम्ही या ठिकाणी केली तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही आता हस्तांतरित केली जाणार आहे. आता सर्वांना दोन कामे करायचे आहेत, फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही हे दोन महत्त्वाचे कामे करू शकता आणि हे दोन महत्त्वाचे कामे केले की तुमचं नाव या ठिकाणी पहिल्या यादीमध्ये येईल आणि पहिल्या यादीमध्ये तुमचं नाव आलं तर सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती तीन हजार आठशे तीस रुपये अशी रक्कम जमा केली जाईल. यामध्ये जुलै महिन्याचे म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असतील, त्यानंतर रक्षाबंधन गिफ्ट म्हणून ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असतील आणि गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये असतील. आता कोणते काम म्हणजेच की एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी कोणतं काम करावं लागणार आहे, त्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात अगोदर पैसे हे जमा केले जाणार आहेत आणि तुमच्या बँक खात्यावरती नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे, सर्व काही अपडेट आपण पाहणार आहोत. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता लक्षपूर्वक पाहत चला, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, त्यासाठी फक्त आता काळजीपूर्वक पाहत चला आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, त्यासाठी आता लक्षपूर्वक पाहत चला. आता सरकारने मोठा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता नऊ जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत. आता हे नऊ जिल्हे कोणते आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता रक्षाबंधनचा सण असल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. रक्षाबंधनचं गिफ्ट देखील आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केलं जाणार आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्यानंतर रक्षाबंधन गिफ्ट म्हणून ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये, अशा प्रकारे साधारणतः तीन हजार आठशे तीस रुपये अशी रक्कम आता ही तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. आणि एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांचा लाभ मिळवण्यासाठी आता तुम्हाला कोणकोणते कामे करावे लागणार आहेत ते आपण आता सविस्तर पाहूयात आणि त्यानंतर नेमका हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होईल ते पाहूयात. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सर्वांना दोन कामे करावी लागतील, जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये येईल आणि पहिल्या यादीमध्ये तुमचं नाव आलं तर सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील. डायरेक्ट आता तुमच्या बँक खात्यावरती डबल हप्त्याचे पैसे म्हणजेच की तेरावा आणि चौदावा हप्ता या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये. आता गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये कसे मिळवायचे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता यामध्ये तुम्हाला पहिलं महत्त्वाचं कोणतं काम करायचं आहे थोडक्यामध्ये पाहणार आहोत, सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला आता पहिलं कोणतं काम करावं लागणार आहे ते आपण आता पाहूया. मात्र आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला आता या ठिकाणी दोन कामे करावे लागणार आहेत. त्यामध्ये आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहोत, काळजीपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी इथून पुढे तुम्हाला ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता ही ई के वाय सी नेमकी काय आहे आणि ई के वाय सी नेमकी कुठे करावी. तर आता राज्य सरकारने नवीन नियम या ठिकाणी जाहीर केला आहे, नवीन या ठिकाणी अटी शर्ती आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्याचनुसार आता लाडकी बहीण योजनेचा इथून पुढे जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांना ई के वाय सी करणे अनिवार्य केले आहे आणि ई के वाय सी केली तरच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता ई के वाय सी नेमके कुठे करावी लक्षपूर्वक पाहत चला.
तुम्ही एखाद्या म्हणजेच की तुमच्या जवळच्या एखाद्या ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही या ठिकाणी ई के वाय सीची प्रक्रिया फक्त पाच मिनिटांमध्ये पूर्ण करू शकता किंवा सी एस सी सेंटरमध्ये देखील जाऊन तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. आणि ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, थेट तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाईल. आणि ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली आहे अशा महिलांना, अशा लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे काय करायचं आहे तर अद्यापही जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर या ठिकाणी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. सर्वांनाच हे काम करावं लागणार आहे, म्हणजेच की सर्वांनाच या ठिकाणी ई के वाय सी करावी लागणार आहे. आणि ई के वाय सी केली तरच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर आता दुसरं महत्त्वाचं कोणतं काम आहे ते आपण पाहूया. तर आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे काय तर ई के वाय सी करावी लागणार आहे, ते तर आपण पाहिलंच आहे. त्यानंतर आता दुसरं महत्त्वाचं काम काय आहे तर आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता असेल, ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता असेल, त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ते हप्ता असेल. आता ही जी रक्कम आहे ती फक्त आता आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. जर तुम्हाला देखील तीन हजार आठशे तीस रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला दुसरं महत्त्वाचं काम काय करायचं आहे तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी या ठिकाणी लिंक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे दुसरं देखील तुम्हाला काम त्वरित करून घ्यायचं आहे. पहिलं महत्त्वाचं काम काय आहे तर ई के वाय सी करावी लागणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. अशा प्रकारे हे दोन महत्त्वाचे कामे केल्यानंतर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्यानंतर आता या ठिकाणी नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर तुमच्या बँक खात्यावरती रक्षाबंधन ओवाळणी किंवा रक्षाबंधन गिफ्ट म्हणून या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप केला जाणार आहे. आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता सर्वात आधी कधी जमा होईल ते आपण आता सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, म्हणजेच की तुम्हाला ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती ती बातमी आता समोर आलेली असल्यामुळे तुम्हाला आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, तुम्हाला समजेल अशा या भाषेमध्ये मी सांगत आहे, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे त्याची आता प्रतीक्षा संपली असून थेट तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे सर्वात अगोदर एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत आणि पैसे जमा झाले की या ठिकाणी तुमच्या मोबाईलवरती मॅसेज देखील येणार आहे. पैसे जमा झाले म्हणजेच की क्रेडिट your मनी अशा प्रकारचा तुम्हाला मॅसेज पाहायला मिळेल. आता लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची आणि पेपरची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी जुलैच्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी वर्ग अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तर आता सर्वात अगोदर नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती कोणत्या क्षणी जमा होऊ शकतो, कारण की या हप्त्यासाठी निधी वर्ग करण्यामध्ये आला आहे. राज्याच्या महिला व बालविकास विभागाने शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वर्ग केला आहे आणि हा जो जार आहे म्हणजेच की हा जो निर्णय जाहीर करण्यामध्ये आला आहे तो आता या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी दिलासा देणारच आहे, कारण की आता लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती ती बातमी या ठिकाणी समोर आली असून जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी आता वर्ग झाला असून आता हप्ता कधी मिळणार तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वर्ग झाला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती कोणत्या क्षणी पैसे जमा होतील अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की येत्या काही तासामध्ये साधारणतः दहा ते पंधरा तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे हे आता जमा केले जाणार आहेत. आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये या ठिकाणी वाटप केला जाऊ शकतो. पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आता काही जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. नऊ जिल्हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये वाटप होईल अशी माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये नऊ जिल्ह्यांचा समावेश आहे, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्यांचा समावेश असेल आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्यांचा समावेश असेल. अशा प्रकारे साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर तुमच्या देखील बँक खात्यावरती जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो अजून साधारणतः दहा ते पंधरा तासामध्ये जमा होईल अशा प्रकारची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. पेपरची बातमी आहे, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी झाली असून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वर्ग झाला असून कोणत्या क्षणी म्हणजेच की येत्या काही तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील. त्यानंतर आता असा प्रश्न उपस्थित केला जात आहे म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार हे तर आपल्याला माहीत झालं आहे. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आणि तुमच्या मनातील सर्व प्रश्नांचे उत्तरे पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. लक्षपूर्वक पाहत चला. आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधीपर्यंत मिळणार ते आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता रक्षाबंधन गिफ्ट म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधीपर्यंत मिळेल ते आपण आता सोप्या भाषेमध्ये पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आता या ठिकाणी नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना या ठिकाणी चांगलंच म्हणजेच की मोठं गिफ्ट देण्याच्या तयारीमध्ये असल्याची माहिती समोर आली आहे. आता नऊ ऑगस्ट रोजी या ठिकाणी रक्षाबंधन आहे. लक्षपूर्वक पाहत चला, नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण आहे आणि त्याचपूर्वी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या देखील चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील अशा प्रकारची माहिती समोर आली आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता येत्या काही तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जुलैचा तेरावा हप्ता वाटप केला जाईल आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप झाल्यानंतर लगेच ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाऊ शकतो. याचं मुख्य कारण म्हणजे या ठिकाणी नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे नऊ ऑगस्ट पूर्वी तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या देखील चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील अशा प्रकारची माहिती समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नऊ ऑगस्ट पूर्वी तुमच्या बँक खात्यावरती तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा प्रकारे दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती नऊ ऑगस्ट पूर्वी जमा होण्याची दाट शक्यता आहे. कारण की नऊ ऑगस्ट रोजी या ठिकाणी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे लाडक्या बहिणींना राज्य सरकारच्या माध्यमातून चांगलाच दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आता तेरावा हप्ता कधी मिळणार, चौदावा हप्ता कधी मिळणार हे तर तुम्हाला या ठिकाणी माहीत झाले आहे. त्यानंतर आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा थोडक्यामध्ये पाहणार आहोत, लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता लक्षपूर्वक पाहत चला, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये म्हणजेच की गॅस सिलेंडरचा आठशे तीस रुपयांचा हप्ता आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आणि यासाठी आता कोणतं काम करावं लागणार आहे थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांना गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता देण्यामध्ये येत असतो. प्रति हप्ता आठशे तीस रुपये. याप्रमाणे वर्षाकाठी वर्षाकाठी साधारणतः तीन हप्ते म्हणजेच की साधारणतः आठशे तीस, आठशे तीस आणि आठशे तीस एकंदरीत जर पाहायला गेलं तर साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम ही देण्यामध्ये येत असते. आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार, तर ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या निकषामध्ये बसत आहेत अशा महिलांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. जर तुम्हाला देखील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. आणि तुम्ही अर्ज करण्यासाठी या ठिकाणी ई सेवा केंद्रावरती जाऊन सी एस सी सेंटरवरती जाऊन अर्ज करू, करू शकता किंवा घर बसल्या देखील ऑनलाईन पद्धतीने मोबाईलद्वारे तुम्ही अर्ज करू शकता. तुम्ही या ठिकाणी ई सेवा केंद्रावरती गेल्यानंतर कोणते कागदपत्रे लागणार सर्व सर्व काही त्या ठिकाणी तुम्हाला सांगण्यामध्ये येईल. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि अर्ज केल्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या निकषामध्ये बसलात तर तुम्हाला या ठिकाणी पात्र करण्यामध्ये येईल आणि पात्र झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वर्षाकाठी तीन हप्ते देण्यामध्ये येतील. प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे तुमच्या बँक खात्यावरती तीन हप्त्यांचे पैसे जमा केले जातील. अशा प्रकारे तुम्ही देखील शंभर टक्के या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवू शकता. पुन्हा एकदा अत्यंत महत्त्वाचे अपडेट सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. सोप्या भाषेमध्ये पुन्हा एकदा सांगत आहे, जुलै महिन्याचा तेरावा हप्ता येत्या काही तासामध्ये जमा होणार आहे आणि त्यानंतर नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा देखील हप्ता या ठिकाणी लवकरच जमा होणार आहे. आणि ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र आहेत अशा महिलांच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना आता कोणते दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला ई के वाय सी करावे लागणार आहे. राज्य सरकारने यामध्ये नवीन नियम जाहीर जाहीर केला असून आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींना ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. ई सेवा केंद्रावरती जाऊन किंवा सी एस सी सेंटरवरती जाऊन फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशा लाडक्या बहिणींनी त्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. अशा प्रकारे हे दोन महत्त्वाचे कामे करून घ्या. लवकरच तुमच्या देखील बँक खात्यावरती जुलै महिन्याचा या ठिकाणी तेरावा हप्ता, ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता हा जमा केला जाईल. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.